नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी आपण काय करू शकतो यावर अनेक लोक विचार करतात. जिममध्ये जाऊन व्यायाम करणे अनेकांना शक्य होत नाही, पण एक असा सोपा आणि प्रभावी मार्ग आहे जो आपल्याला तणाव आणि अनेक आजारांपासून दूर ठेवू शकतो, आणि तो मार्ग म्हणजे योगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण योगा म्हणजे काय, त्याचे आपल्या शरीरावर आणि मनावर काय फायदे होतात आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात योगाचा समावेश कसा करू शकता याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. योगा हा केवळ एक व्यायाम प्रकार नसून ते जीवन जगण्याची एक संपूर्ण पद्धत आहे. हजारो वर्षांपासून भारतात विकसित झालेली ही प्राचीन कला आज जगभरात आरोग्य आणि शांततेचा मार्ग म्हणून स्वीकारली जात आहे. योगामध्ये शारीरिक आसने, श्वास नियंत्रित करणारे प्राणायाम आणि ध्यान यांचा समावेश असतो, ज्यामुळे शरीर, मन आणि आत्मा यांच्यात सुसंवाद साधला जातो. योगा केल्याने शरीरावर अनेक सकारात्मक परिणाम होतात. नियमित योगाभ्यासामुळे शरीरातील सांधे आणि स्नायू अधिक लवचिक होतात. यामुळे शरीराची हालचाल सहज होते आणि दुखापतींचा धोका कमी होतो. विशेषतः खांदे, पाठ आणि पायांची लवचिकता सुधारते. योगातील विविध आसने जसे की प्लँक किंवा वीरभद्रासन शरीरातील स्नायूंना बळकटी देतात, ज्यामुळे शरीराची ताकद वाढते. तसेच वृक्षासन सारखी आसने शरीराचे संतुलन सुधारण्यास मदत करतात, ज्यामुळे पडण्याचा धोका कमी होतो. योगामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदयाला अधिक कार्यक्षम बनण्यास मदत होते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. काही योगासने पोटाच्या स्नायूंवर दाब देऊन पचनक्रिया सुधारतात आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर करतात. नियमित योगाभ्यासाने चयापचय क्रिया सुधारते, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. योगा केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्यासाठीही अत्यंत उपयुक्त आहे. योगामुळे शरीरात कॉर्टिसॉल, ताणाचे हार्मोनची पातळी कमी होते. प्राणायाम आणि ध्यान केल्याने मन शांत होते आणि ताणतणाव, चिंता व नैराश्य कमी होते. मनाला स्थिरता मिळाल्याने एकाग्रता वाढते आणि अनावश्यक विचारांवर नियंत्रण मिळवता येते. नियमित योगाभ्यासाने आत्मविश्वास वाढतो आणि व्यक्ती अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून जीवनाकडे पाहू लागते. योगामुळे शरीराला आराम मिळतो आणि झोपेची गुणवत्ता सुधारते, ज्यामुळे शांत आणि गाढ झोप लागते. तसेच योगामुळे मेंदूतील रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होते. योगाचा अंतिम उद्देश हा शरीर आणि मन यांच्या पलीकडे जाऊन आत्म्याचा शोध घेणे आहे. योगामुळे व्यक्ती स्वतःच्या शरीराशी आणि श्वासाशी अधिक जोडली जाते, ज्यामुळे आत्मजागरूकता वाढते. योगामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा आणि शांतता संचारते, ज्यामुळे जीवन अधिक अर्थपूर्ण आणि आनंदी वाटते. योगाचे अनेक प्रकार आहेत आणि प्रत्येक प्रकाराचा उद्देश वेगळा असतो. हठयोग हा नवशिक्यांसाठी उत्तम आहे, तर विन्यास योग शारीरिक ताकद वाढवतो. अष्टांग योग शिस्तबद्ध आणि कठोर आहे, तर अय्यंगार योग योग्य पोझिशनवर लक्ष केंद्रित करतो. प्रत्येक वयोगटासाठी योगाचे महत्त्व वेगळे आहे. मुलांसाठी तो एकाग्रता वाढवतो, तरुणांसाठी ताणतणाव कमी करतो आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी हाडे मजबूत ठेवतो.
योगाची सुरुवात करताना योग्य प्रमाणित योग प्रशिक्षकाकडून मार्गदर्शन घेणे महत्त्वाचे आहे. शांत जागा निवडून आणि सोप्या आसनांनी सुरुवात करणे योग्य ठरते. योगाभ्यास करताना शरीराची मर्यादा समजून घेणे आवश्यक आहे. थोडक्यात, योगा केवळ एक व्यायाम नसून ते एक आरोग्यपूर्ण आणि शांत जीवन जगण्याचे साधन आहे. तुमच्या दैनंदिन जीवनात योगाला स्थान दिल्यास तुम्ही निश्चितच निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकाल. तर मित्रांनो, जसा तुम्ही पाहिलं, योगा केवळ एक व्यायाम नसून ते एक परिपूर्ण जीवनशैली आहे. योगाच्या नियमित सरावाने तुम्ही केवळ शारीरिकदृष्ट्याच नव्हे तर मानसिकदृष्ट्याही अधिक निरोगी आणि आनंदी राहू शकता. जर तुम्ही अजूनही योगाची सुरुवात केली नसेल तर आजच तुमच्या सोयीनुसार कोणत्याही एका प्रकाराने सुरुवात करा आणि त्याचे अद्भुत फायदे अनुभवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि परिवारासोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.